माझ्या डोक्याला तर लय ताण आला आता. बसलो होतो घरी, म्हणलं काहीतरी करीन खायला. कशाचं काय, बसलो तसंच. 12 वाजता सांगितलं होतं खिचडी करायची, आता 2:30 वाजले. थोडाफार कमी जास्त टाईम झाला, लाईटही गेली तितक्यात. मग गरमा लागलं. लाईट काहून गेली माहिती आहे का? बाहेर पाऊस चालू आता. 2:30 वाजले बरोबर आता. तिला सांगितलं खिचडी कर 12 वाजताच, अजून झालेलं नाही आहे. आता काय नुसतं बसलेलो आहे मग इकडून तिकडं तिकडून इकडं. एकदा काय करतो, खिचडी झाली की नाही बघून येतो. तिला पण काही सुधरा नाही. बाहेर पाऊस चालू. बघा आता गॅस पण किती कमी आहे. बाहेर पाऊस चालू आहे. नुसते हसत ती. बघतो एकदा, वास तर भारी आला खिचडीचा, झाली असं ना आता खिचडी होस तर म्हणलं बघू फ्रीजमध्ये काही आहे का. शिळं शिळं गिळं खातो काहीतरी. आतमध्ये काही नाही. डोक्याला ताप झाला आज. झाडूनच घे नुसतं. गॅस तर कमी ठेवला तीन. बाहेर पाऊस चालू आहे, म्हणलं काही भजे गिजे करीन. भज्याचं लांबच राहिलं, खिचडी पण करायला नाही लवकर. बघा आता पाऊस चालू आहे बाहेर, चांगला बुरबुर चालू आहे. आणि पोटात कावळे पण ओरडायला लागलेले. म्हणलं थोडं पुस्तक वाचा, पण आता पोटातच काही नाही म्हणल्यावर आता पुस्तक काय वाचणं होणार आहे. आता परत एकदा काय करतो, बसतो. डोक्याला ताण आला ना, मरणाची कावळी वाटायला लागली पोटामध्ये. लोक नुसते म्हणते लग्न करा न लग्न करा न सगळी सोय होईन. हां, हसतो आता नुसती. काय न काय नाही, डोक्याला ताण झाला बाबा सगळा. जाऊन दे आता, ऐकणंच आहे. तू जाय बाहेर, जाय तू नुसती बाहेर जाय आता. डोक्याला ताण झाला नुसता.